आज आमचे ravindra dhangekar फार फार तर दोन विधानसभा मतदारसंघात असतील, पण मुरलीधर पोरां मुरलीधर मोहोळांचं जी व्याप्ती आहे ती आघात मोठी व्याप्ती आहे.
व मताला येत आहे ना, तसंच नेहमी पण यायला पाहिजे, चौकशी करायला पाहिजे. इथं काय हालचाल आहे, कुणाला पाणी नाही, कुणाचं काय आहे बघायला पाहिजे ना. घराने पाणी शिरलं तर कुणी बघायला पण नाही आलं.
बरेच तक्रारी आलेल्या आहेत तिथे त्यांची, त्यामुळे त्यांच्याकडनं बघण्याचा दृष्टिकोन जरा बदललेला आहे.
भाजपचा असो, काँग्रेसचा असो, कशाचा असो, बिचाऱ्याच्या आपल्या चुका जिरावं तिकडं.
आता पहिलंच मतदान आहे, तर मी मुरली हे मुरली अण्णांनाच करणार मतदान.
लोकसभेची निवडणूक आहे, देशामध्ये काय होईल?
काय बी जे पीशिवाय पर्याय नाही आहे.
का बरं?
अहो तुम्हाला जे इकडं आपण माणसासारखं तरी राहायला लागलो, नाही तर पूर्वी आपलं काय नुसतं घ गटारीतल्या किड्यासारखं राहत होतं. आता कमीत कमी आपल्याला स्वतःला सेल्फ रिस्पेक्ट तरी आहे भारताविषयी, काहीतरी स्वाभिमान नावाची गोष्ट राहिली. नाही तर एवढ्या वर्ष काय लाचारीसारखं राहत होतं, स्वातंत्र्य मिळून मिळाल्यासारखं होतं कुठं. उलटा आपण असं साजरं करायला पाहिजे की सव्वीस मे दोन हजार चौदालाच आपल्याला स्वातंत्र्य मिळालं आहे. काहीतरी म्हणजे जीवन जगण्याचा आनंद तरी आहे, नाहीतर होतं काय, आपण नुसतं आलंय जीवन संपवायचं जीवन हेच काम होतं नुसतं.
murlidhar mohol एक सक्षम नेता आहे आणि त्यांचं कार्य जर पाहिलं तर साही मतदारसंघामध्ये आज त्यांचं कार्य आहे. आमचे रवींद्र हे आमचे शेटचे तर मित्रच आहेत, ते जे ravindra dhangekar हे यांचं कार्य तळागाळात आहे मान्य आहे, पण त्यांना जर उद्या विकास करायचा ठरला तर वर जर कोणी त्यांचा असेल तर विकास करू शकणार आहेत ते. विकासाला बाजू कोणती पाहिजे की वर सत्ता पाहिजे, सत्ता असली तर विकास करू शकणार आहेत. आज ते चांगलं नेतृत्व आहे, आम्ही त्याला नाही म्हणत नाही, अजिबात नाही. पण तुम्ही सहा सहा विधानसभा मतदारसंघ आहेत, लोकसभा मीन्स सहा विधानसभा मतदारसंघ, नॉट एकच विधानसभा. आज आमचे ravindra dhangekar फार फार तर दोन विधानसभा मतदारसंघात असतील, पण मुरलीधर पोरां मुरलीधर मोहोळांचं जी व्याप्ती आहे ती आघात मोठी व्याप्ती आहे. स्थानिक पातळीवर जरूर तिथल्या उमेदवाराला महत्त्व द्या, त्या काम करणाऱ्या माणसाला महत्त्व द्या, पण आजच्या परिस्थितीत लोकसभेच्या मतदान करताना सुशिक्षित वर्ग काय विचार करतो की आज डिजिटल इंडिया, आज तुम्हाला एवढ्या सुविधा आज दिलेल्या आहेत तुम्हाला, आणि तुम्ही आज एक हजार रुपये सिलेंडर करता आज व्यक्त करताय मतं. कारण ज्यावेळेस प पंधरा हजार रुपये पगारवाला पंच्याहत्तर हजार रुपये पगारापर्यंत गेलेला आहे, आता तुम्ही कष्ट केले तर पैसा मिळणार आहे ना. पण आपल्या महाराष्ट्रामध्ये आज अशी परिस्थिती की आम्हाला फक्त कमी कष्टामध्ये भरपूर पैसा पाहिजे.
महागाई काही नाही, महागाईचा एक आगडोंब करून ठेवलेला आहे.
नागरिकांच्या समस्या सोडवण्यासारखाच उमेदवार पाहिजे ना. त्यांनी लक्षच देत नाही. ते एकदा निवडणुकीला आले की परत ते येत बी नाहीत, विचारत बी नाहीत. मग असला उमेदवार काय उपयोगाचा?
कोणी पण या, पण चांगले कामं करा.
तुम्ही मताला येत आहे ना, तसंच नेहमी पण यायला पाहिजे, चौकशी करायला पाहिजे. आणि इथं काय हाल चालू आहे, कुणाला पाणी नाही, कुणाचं काय आहे बघायला पाहिजे ना. घरांनी पाणी शिरलं तर कुणी बघायला पण नाही आले. मग त्यांनी यायला पाहिजे. तुम्ही नुसतं मतापुरतंच यायला पाहिजे का? नंतर पण यायला पाहिजे ना.
समस्या सोडवणारा उमेदवार.
हां, समस्या सोडवणारा पाहिजे उमेदवार, मग ती कुणी असो.
नाही, धंगेकर आहेत, कार्यकर्ते म्हणून चांगले आहेत, पण त्यांना आत्ता जे आमदारकी दिलेली आहे त्यांनी आमदारकीवरतीच त्यांनी त्यांचं केंद्र लक्षित करावं तेवढंच भाग बघा. पुण्याचा खूपच मोठा भाग आहे आणि त्यांचं आत्ताचं काम बघितलं आमदार झाल्यापासून तर काहीच नाही आहे तसं बघायला गेलं तर त्यांच्या भागामध्ये. आणि आत्ता लोकसभेचं हे पूर्ण पुणे शहर आहे, तर पुणे शहरात भरपूर ताकद आहे भाजपची, काँग्रेसची तशी बघायला गेली तर नाही आहे. तर धंगेकरचं एक तो कार्यकर्ता असल्यामुळं तिथं आमदार म्हणून निवडून आलेला आहे. आणि आत्ता सध्या तो म्हणजे तिथलेच मा माणसं आहेत ज्या कसबा मतदारसंघातले आहेत, त्यांचं म्हणजे आता त्यांना निवडून दिलं पण ते कामं करत नाही, बरेच तक्रारी आलेल्या आहेत तिथं त्यांची. त्यामुळं त्यांच्याकडनं बघण्याचा दृष्टिकोन जरा बदललेला आहे सगळ्या माणसांचा.
चोरी केली तर मारत्यान.
बरोबर.
हा, कोणाकडे भीक मागाय गेलं तर म्हणतात तुम्हाला कष्ट करायला काय होतं, आम्ही किती पर्यंत देणार, तुमच्या दहा रुपयाने काय होतंय.
बरोबर आहे.
आता पोरला वीस रुपये बिस्किटला देऊन चालले, तुम्हाकडे आले का तुम्ही दहाच रुपये देणार, मग दहा रुपये माझ्या खटलं चालतं.
बरोबर.
म्हणून आम्हाला कष्ट करणं गरजेचं आहे.
राजकारणी कोणी का असं
कोणी काय असं काय आपल्याला सगळे सारखे, कोणी काय करीत नाही, कोणी कोणाला देत नाही, आम्हाला कष्ट काय चुकत नाही. आम्ही कष्ट केलं तर दोन रुपये आम्हाला दिसतात, बरोबर ना. भाजपचा असो, काँग्रेसचा असो, कशाचा असो, बिचाऱ्याच्या आपले चुका जिरव तिकडं, तो निवडून येणार तर हा निवडून येऊ, आपल्या दोन्ही बोटं सारखीच.
मोदी म्हणजे विकास आणि विकास म्हणजे मोदी.
आता पुण्यात काय होईल?
पुण्यात बी जे पी. विकास महत्त्वाचा आहे ना, तर विकास करणाऱ्यालाच मत दिलं पाहिजे.
murlidhar mohol कॅपेबल आहेत का?
कॅपेबल आहे. महापौरपद त्यांनी पाच वर्ष सांभाळले, स्थायी समिती सांभाळली आहे. कॅपेबल आहे म्हणजे अनुभव आहे राजकारणाचा, म्हणजे सगळ्या सहकाराचा.
आता पहिलंच मतदान आहे, तर मी मुरली हे मुरली अण्णांनाच करणार मतदान, कारण मोदी आपल्या देशात पाहिजेत, ही माझी हा इच्छा.
का? पहिलंच वोटिंग आहे आणि डायरेक्ट मोदींना करणार?
हो, पहिलंच वोटिंग वोटिंग आहे माझं.
बघितलं असं की देशाचा विकास आहे चांगला, तर त्याचे म्हणून.
हां.
हे बघा, आम्हाला कोणी येऊ दे, पण आमची कामं चांगली झाली पाहिजे बस.
हम्म.
आम्हाला कोणीच असं नाही पाहिजे का ह्योच पाहिजे तोच पाहिजे.
हम्म.
हा, एवढंच बस.
कामं झाले पाहिजे.
कामं झाली पाहिजे.
काय काय कामं रखडलीत आपले?
काय काय काम रखडले?
तेच आता ते घरं बांधायचं चाललंय, ते व्यवस्थित आमची घरं बांधून द्या. जास्त वरती नको, आमची म्हाताऱ्यांची जरा काळजी घ्या. लिप वगैरे पाहिजे आम्हाला. ते गटारी तुंबतात ते.
जातीच्या हिशोबाने समजा किंवा तुमच्या ब्राह्मण समाजाला न देण्यामुळं त्यांचं ते लागून गेलं. पण यावेळी जरा थोडं अवघड वाटते. पण सहजासहजी तर मोहोळ साहेबांची खूपच जास्ती प्रचिती आहे आणि लोकांच्या मनात त्यांच्याबद्दल वेगळं आहे सर.
तुमचा कधी त्यांच्याशी संबंध आलाय का आणि त्यांच्या कार्यपद्धतीबद्दल काय सांगा?
कार्यपद्धती चांगली आहे, संबंध ना आला पण बाकीच्या जे लोकांची जी चर्चा आहे किंवा आणि माणूस योग्य आहे, महत्त्वाचं ऐकून घेणारा माणूस आहे आणि जनतेचं ऐकून घेणारा माणूसच पाहिजे.
हा. बरं.
अ, नागरिक म्हणून जर सांगायला गेलं, भाजपचं काम मला आवडतं, कारण आता मोदीचं पाहायला गेलं तर खूप मोठी मोठी कामं झाली आहेत आणि मोदींमुळेच आहे ना आपल्या देशाचंही नाव खूप मोठं झालेलं आहे. खूप अ, मोठी मोठी लोकं आता मोदींमुळे आपल्या भारताला चांगलं ओळखायला लागलेत आणि मला असं वाटतं की भारत हे भाजपचे जे काही अ, नेते आहेत ते चांगलं काम करतील म्हणून त्यांनाच निवडून आणावं, म्हणजे ही माझी इच्छा आहे आणि हे सगळ्यांनी स सगळ्यांची हीच इच्छा असावी.
पुन्हा एकदा बा- मोदी पंतप्रधान होतील असं वाटतंय का?
हो, वाटतं, कारण त्यांची कामं तशी आहेत म्हणून वाटतं.
बरं. आता मोदी आता मोदींचं जर समजा तुम्हाला वाटतं की मोदी पंतप्रधान होतील तर इथं पुण्याचा जो खासदार असेल तो कुठल्या पक्षाचा असावा आणि कोण असावा असं तुम्हाला वाटतं?
हं. हं, हं. अ, भाजपचाच असावा आणि murlidhar mohol असावेत.
का बरं?
त्यांचं काम चांगलं आहे आणि त्यांची ओळखही चांगली आहे. ते लोकांशी म्हणजे छोट्यातल्या छोट्या लोकांशीही बोलतात, भेटतात, त्यांचे म्हणजे त्यांचं बोलणं चांगलं आहे किंवा इंटरॅक्ट चांगलं करतात ते, म्हणजे ते लोकांची समस्या समजून घेतील, तर ते त्यांनी व्हावं असं मला वाटतं.
कसबा पॅटर्न हा फक्त पोटनिवडणूक निवडणुकीपुरता मर्यादित होता. पोटनिवडणुकीत फक्त काय होतं की तो कॅन्डिडेट तो नव्हता, अपोजिटला भाजपने जो कॅन्डिडेट दिलता तो त्यांना पसंतीचा नव्हता. आणि ब्राह्मण मतदान जेवढं आमच्या दृष्टीने ब्राह्मण मतदान जेवढं बापटांना पडत होतं, आता गिरीश बापट एवढ्या वर्ष तिथले आमदार होते, तेवढं त्यांना जे मतदान तिथलं पडत होतं ते दुसऱ्या कॅन्डिडेटला पडलं नाही भाजपच्या, त्यामुळं त्यांचं तिथं हे झालं. आणि त्याच्या धंगेकरांचं तिथं कार्य असं तर वाटत नव्हतं की काय जास्त होतं, एक नगरसेवक होते नॉर्मल, पण ते डोक्यावरती लोकांनी धरून ठेवलं. परत वस्तीतलं एक मतदान त्यांना जास्त झालं, त्यामुळं तिथं त्यांनी लीड पकडला आणि त्या पोटनिवडणुकीत ते निवडून आले.
मग लोकसभेला काय होईल आता?
बस एवढंच.
मुरलीधर मोहोळ आहे.
लोकसभेला नाही, लोकसभा मोठा वार्ड पडतो, तेवढं मोठ्या वार्डामध्ये काम करणं तेवढं त्यांचं मला नाही असं वाटत की त्यांच्याकडनं तेवढं मोठं काम होईल आणि त्यांच्या इथं एवढं मतदान त्यांना पडेल. आणि भाजपचं हे पकडता आता तुम्हाला बोललो की मी आठ आमदार आहेत, आठ आमदाराच्या ह्यामधनं त्यांना मतदान होईल, पण एवढं नाही, जास्तीत जास्त लीड अण्णाच पकडतील आणि त्यातनं ते निवडून येतील.